कुपवाडमध्ये नव्याने सुरू झालेल्या ड्रेनेज योजनेचे काम शिवसेनेने बंद पाडले. कुपवाड शहराच्या विस्तारित भागात ड्रेनेज करताना रस्ता उकरून ठेवलाय, तो रस्ता केला जात नाही. तसेच बांधकामासाठी लागणारे साहित्य निकृष्ट दर्जाचे असल्याचे सांगत शिवसेनेने कॉन्ट्रॅक्टरच्या कामगारांना काम बंद करण्यास भाग पाडले. कामासाठी वापरल्या जात असलेल्या विटा चांगल्या दर्जाच्या नाहीत, तसेच काम योग्य पद्धतीने होत नसल्याचे सांगत कॉन्ट्रॅक्टरच्या प्रतिनिधींना धारेवर धरले. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी झटकली. मनपाचे अधिकारी यावेळी उपस्थित नव्हते. MGPचे अधिकारी सुद्धा केवळ फोनवरून बोलत वेळ मारून नेली. त्यामुळे शिवसेनेचे रुपेश मोकाशी, सुरेश साखळकर, विठ्ठल संगपाळ यांनी कामच रोखून धरत कामगारांना परत पाठवले. दरम्यान इथला मुरुमही चोरून नेला जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
मागणी आहे, जो आमचा रस्ता होता तसा व्यवस्थित 15 ते 16 फूट उर्वरित आमचा जसा जसा रस्ता मुरमीकरण करून देणं हे कॉन्ट्रॅक्टरनं करून द्यायला पाहिजे. तो दुर्लक्ष करतोय, त्याच्या पाठीमागं कुणाची ताकद आहे आम्हाला कळत नाही. जवळजवळ आता हे महिना दीड महिना झाले आम्हाला येण्या जाण्याला त्रास होतोय. शाळेला लेडीज मुली जातात, त्यांना गाडीचं म्हणजे स्कूटी चालवता येत नाही आणि लेडीजांना अक्षरशः रस्त्यावरून चालता येत नाही. आमची एकच मागणी आहे सगळ्यांची मिळून की इथं जसा रस्ता होता तसा रस्ता करून आम्हाला मिळाला पाहिजे.
जे काम चालू आहे ते व्यवस्थित करून द्यावं ह्यांनी कॉन्ट्रॅक्टदारांनी,
हां,
मुलांना शाळेला यायला अडचण व्हायला लागली.
कारण आम्हाला असा रस्ता केला की नाही ह्यातनं गाडी पण आम्हाला चालवायला आणि चालायला सुद्धा येईना.
म्हणजे मागणी काय आहे तुमची?
हे व्यवस्थित कॉन्ट्रॅक्टदारांनी करून द्यावं आम्हाला रस्ता.
ड्रेनेज पाईपलाईन टाकल्या काय?
टाकल्या टाकल्या.
पाण्याचं कनेक्शन तुटलेलं आहे.
बरं.
पाणी नाही आहे. 2 दिवस झाले इकडं पाणी नाही आहे. मुलांना शाळेला जायची अडचण यायचे. मग बायकांनी कामं कशी आवरायची घरातली?
मग पाणी पिण्यासाठी तुम्ही कुठून आणताय?
पिण्यासाठी पाणी नाही, विकत आणले पाणी. रात्रभर पाणी वाहिले सगळं.
कनेक्शन तुटलंय हो, हे ड्रेनेजचं काम चालू झाल्यामुळे ना कनेक्शन तुटलेलं आहे. मग ते त्यांनी लगेच जोडून दिलं पाहिजे ना. तुटलंय दिसतंय आता आपल्याला, तर लगेच तिथल्या तिथं जोडून दिलं पाहिजे ना त्यांनी.
हां, बरं.
सांगून.